अमरावती जिल्ह्यात वेगवेगळ्या स्थळावरून 3 अल्पवयीन मुलींचे अपहरण होण्याच्या घटना उजेडात आल्या आहेत. लोणी दर्यापूरसह अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशन हद्दीतून 3 मुलींना फूस लावून पळविण्याच्या घटना घडल्या आहेत. या प्रकरणात आता वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला अज्ञातांविरुद्ध पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहेत.
अमरावती जिल्ह्यात वेगवेगळ्या पोलीस स्टेशन हद्दीतून 3 अल्पवयीन मुली बेपत्ता झाल्याच्या घटना घडल्यात. लोणी, दर्यापूर, अंजनगाव सुर्जी या पोलीस स्टेशनच्या हद्दीतील घटना घडल्याचे समोर आले आहे. यावर 3 प्रकरणात 4 मेच्या दिवशी अज्ञात दोघांसह एका संशयित विरुद्ध अपहरणाचे स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. दर्यापूर तालुक्यात राहणारी 17 वर्षीय अल्पवयीन मुलगी सह दुसरी मुलगी मावशीकडे राहून ब्युटी पार्लरचा कोर्स करायला आली. 3 मेच्या दिवशी दोघी गावाला गेल्या, मात्र घरी परतल्याच नसल्याने नातेवाईकांनी तक्रार दाखल केली आहे. दुसऱ्या घटनेत अंजनगाव सुर्जी शहरात राहणारी 8व्या वर्गात शिकणारी अल्पवयीन मुलगी 4 मेला बेपत्ता झाली. ती सुद्धा घरी न परतल्याने रात्री 10 वाजता नातेवाईकांनी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली आहे. या दोन्ही प्रकरणात 2 वेगवेगळे पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात विरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करून तपास कामाला लागले आहेत.